सुप्रभात मित्रांनो, आज मी चाललो आहे वाडा गाव, जे भीमाशंकर शिरूर रस्त्यावरती आहे. आणि या गावामध्ये चासकमान धरणाच्या बॅकवॉटरमध्ये जी काही गावं बुडालेली आहेत त्यापैकी आहे वाडा गाव. आणि या वाडा गावामध्ये अतिशय जुनी मंदिरं, देखणी मंदिरं दडलेली आहेत. ती आता या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पाण्याच्या बाहेर असतात आणि त्यासाठीच त्यांचं दर्शन करण्यासाठी मी या ठिकाणी जाणार आहे. आपण आता थेट या रस्त्याने वाडा गावामध्ये जात आहोत. हे आहे नवीन गाव आणि याच रस्त्याने थेट आपण जुन्या वाडा गावामध्ये पोहोचलेलो आहोत. हे आहे लक्ष्मीनारायणाचं मंदिर. याचप्रमाणे या परिसरात अनेक देवळं बुडालेली आहेत. श्री दत्ताचं मंदिर आहे, शिवशंकराचं मंदिर देखील आहे. त्याही ठिकाणी आपण जाऊन भेट देणार आहोत. वाडा स्विमिंग ग्रुपचे मेंबर्स या ठिकाणी रोज सकाळी येऊन पोहण्याचा आनंद देखील घेत असतात.
मित्रांनो, या ठिकाणी मंदिर पाण्यामध्ये आहे, मंदिर पाण्यात आहे आणि मी त्या ठिकाणी आता जाण्याचा प्रयत्न करणार आहे. मंदिराच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहे मी.
मित्रांनो, या ठिकाणी मी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती करतो, कुठल्याही पूर्वानुभवाशिवाय या ठिकाणी अशा प्रकारचं धाडस तुम्ही करू नका. सोबत कोणीतरी असेल तर ठीक आहे, परंतु अशा प्रकारचा निष्काळजीपणा तुम्ही सहज करायला जाऊ नका. कृपया ही सर्वांनाच विनंती आहे.
राम राम.
राम राम.
वाडा स्विमिंग ग्रुपचे मेंबर्स या ठिकाणी आज सकाळी सकाळी मला भेटले आणि त्यांच्याच मदतीने मी या मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया आपण आता मी किती यामध्ये सक्सेस होतोय. मित्रांनो, वाडा गाव जे बऱ्याच वर्षापूर्वी पाण्यात बुडालं, या बुडालेल्या गावाबरोबर खूप मोठी संस्कृती देखील बुडून गेलेली आहे आणि हाच संस्कृतीचा ठेवा आपण या ठिकाणी पाण्याच्या आतमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, मी माझ्या सायकलिंगच्या माध्यमातून नेहमीच तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येत असतो आणि तुम्हीही त्याला उदंड प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. मोबाईल आणलाय का आता?
मग काय?
माझं वॉटर.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सायकल सफरी बरोबर माझ्यासोबत राहण्यासाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबलं नसेल तर नक्की दाबा, कारण याही पुढचे व्हिडिओ तुम्हाला असे सातत्याने सहजरित्या पाहायला मिळतील. मित्रांनो, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हे मंदिर पाहताय. अतिशय सुंदर बांधकाम या मंदिराचं आहे.
संपूर्ण बांधकाम हे दगडात पूर्ण केलेलं आहे आणि खूप सुंदर नक्षीकाम या मंदिरावर आहे. आपण आज आतमध्ये जाऊन सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की आतमध्ये या मंदिरात आपल्याला काय पाहायला मिळतंय ते. थोड्याच वेळात मी या मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहे. तुम्ही पाहत राहा हा व्हिडिओ. आतमध्ये देखील खूप सुंदर असा नजारा तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
मंडळी, या ठिकाणी मी आतमध्ये आलोय.
या. जाऊ दे सरळ सरळ वास सरळ.
माझ्यासोबत काही सहकारी आहेत, त्यांनीच मला या ठिकाणी मदत केलेली आहे.
पाणी नका उडू रे बा. खालच्या घरी. चला.
हा तुम्ही आतमधला परिसर बघू शकता. मित्रांनो, मी या ठिकाणी मंदिराच्या आतमध्ये येण्याचा प्रयत्न केला आणि मी सक्सेस झालेलो आहे. फक्त फक्त या दादांमुळे झालोय.
लक्ष्मीनारायण मंदिर, लक्ष्मीनारायण.
लक्ष्मीनारायण मंदिर आहे. मी त्या किनाऱ्यावरून या ठिकाणी आलोय. आता परत परतीचा प्रवास.
तुम्ही शिवबरोबर
अहो, काय म्हणतात?
वाडा स्विमिंग ग्रुप आणि पोपटदादा तनपुरे यांचा विशेष आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. मंडळी, मी आता मंदिराच्या बाहेर आलोय आणि आता या ठिकाणाहून मी आता जुना वाडा गावामध्ये जाणार आहे. हे आहे वीरची भग्न मूर्ती आणि आपण पाहू शकता जुनं हनुमंताचं मंदिर या ठिकाणी आहे. हनुमंताची खूप सुंदर मूर्ती आहे. आता आपण मंडळी, हे समोर आहे वाडा गाव आपण पाहतात आणि यातूनच पुढचं जे मंदिर आहे ते आहे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. आणि हे जे गोमुख आहे ते खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे गोमुख आहे पूर्वाभिमुख. खरं तर मंदिरामध्ये, शंकराच्या मंदिरामध्ये दक्षिण दिशेला गोमुख असतं. सुंदर असा दगडातला नंदी या ठिकाणी आहे. मंडळी, ही जी वाडा स्विमिंग ग्रुपची मित्रमंडळी आहे हे दररोज या ठिकाणी येऊन शंकराच्या मंदिराची पूजा करतात आणि पिंडीजवळ बसून या ठिकाणी मंत्रपठण देखील होतं. आपण या ठिकाणी थोड्याच वेळात त्यांच्यासोबत या पूजेमध्ये सहभागी होणार आहोत. अशा प्रकारे मंदिराची साफसफाई केली जाते. या मंदिराला दोन दगडी खिडक्या देखील आहेत, एक पूर्व दिशेला आणि एक पश्चिम दिशेला आहे. यातूनच दिवसभर प्रकाशाची व्यवस्था आपल्या पूर्वजांनी सहज सोपी करून ठेवलेली आपल्याला दिसते.
उज्जयिन्यां महाकालम् ओंकारं ममलेश्वरं परल्या वैद्यनाथं च डाकिन्यां भीमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि द्वादश ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति. प्रातःकाले शिवे दृष्ट्वा निशि पापं विनश्यति. आजन्मात् प्रथमाध्याने सायाने सप्तजन्मनि मेरुकाञ्चन दत्तानां गवान् कोटि.
मित्रांनो, हे आहे जुनं वाडा गाव, अतिशय भग्न झालेलं आहे. एक मोठी संस्कृती या ठिकाणी होऊन गेली. आपण इतिहासाच्या पुस्तकात फक्त हडप्पा आणि मोहेंजोदाडोचा अभ्यास करतो, परंतु आपल्या आजूबाजूला धरणांमध्ये आपण स्वतःहून गाडलेली संस्कृती आपण अभ्यासत नाही. असो, जाता जाता एवढाच संदेश देईल, सायकल चालवा, फिट राहा, पर्यावरण वाचवा आणि या ठिकाणी कुणीही कृपया कचरा करू नका. खूप.